प्रत्येक पेरेंट्स त्यांच्या मुलांना ना पैशाचे व्हॅल्यू लहानपणी शिकवतात, कळत न कळत, ठीक आहे. तर मिडल क्लास लोकांमध्ये काय होतं की पैशांची व्हॅल्यू तितके शिकवल्या जात नाही, किंवा वेल्थी लोकांमध्ये पण सम एक्सटेंड काही रिच लोकांना बघितलं की पैशाची व्हॅल्यू शिकवली जात नाही. त्यामुळे काय होतं की मिडल क्लास लोकांची जी मुलं असतात ते पैशाविषयी निगेटिव्ह कॉनोटेशन असतं. सो रिच लोकांच्या मुलांच्या मनामध्ये काय की त्यांना इझिली ॲक्सेस असतो money. म्हणजे एक जनरेशन पैसे वेल्थ क्रिएट करते, पण डायरेक्टली ॲक्सेस समजा नेक्स्ट जनरेशन आहे, मुलं आहेत त्यांचं, त्यांना डायरेक्ट ॲक्सेस मिळतो. तो ॲक्सेस डायरेक्ट म्हणजे त्यांना इझिली पैसा मिळतो आणि त्यामुळे काय होतं, त्या मुलांना money ॲरोगन्सी येते. तर हे काही बिलीफ बनलेले असतात प्रत्येक व्यक्तीचे. आणि दोन्ही दोन्ही गटामध्ये फक्त एका गटामध्ये असं होतं की ते पैसा पैसा कमवण्यासाठी नोकरी करतात, हार्डवर्क करतात आणि ते पैसे कमवून पैसे बॅडली स्पेंड करतात, मिडल क्लास लोक ॲव्हरेज. एक गट आहे की त्यांना इझिली ॲक्सेस आहे, त्यामुळे ते त्यांच्या वेळेचा दुरुपयोग करतात. कारण पैसा, खूप सारा पैसा आणि खूप सारा वेळ दोन्ही गोष्टी एकत्र आल्या ना तर money ॲरोगन्सी डेव्हलप होते आणि तुम्ही नको नको त्या गोष्टी करायला सुरुवात करता.